बरं का, जीवन आपल्याला खूप दुःख देईल, पण आपण ते घ्यायचंच नाही.
हा. बर.
<laughs> No, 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 no.
Amol, थंडीचे दिवस आहेत, थंडी जास्त पडली आहे, स्वतःची काळजी घे,
काय? हा. बर. हो का रे पण?
कारण डोळे पुसायला सगळे येतात, पण नाक पुसायला कोण येत नाही.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
का हो, काय झालं?
काय गाडीच चालू होईना झाली.
बघू बरं, थांबा बरं. नेमकं झालेलं तरी काय गाडीला?
अहो, पेट्रोल संपल्यापासून गाडीच चालू होईना झाली.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.